नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे हनुमानांनी शनिदेवांना लंकेतून का फेकले, शनिदेवांना स्त्रीरूप का घ्यावे लागले ही कथा घेऊन आली आहे. शनी मंदिर मोरेना ग्वाल्हेरचा इतिहास. हनुमानांनी ते लंकेतून फेकले तेव्हा शनिदेव येथे पडले. पडण्याच्या खुणा आहेत. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरजवळील एंती गावातील शनिदेव मंदिराला देशात विशेष महत्त्व आहे. देशातील सर्वात प्राचीन त्रेतायुगीन शनी मंदिरात स्थापित शनिदेवांची मूर्ती ही विशेष आहे. ही मूर्ती आकाशातून पडलेल्या उल्कापिंडापासून बनवण्यात आल्याचे मानले जाते. ज्योतिषी आणि खगोलशास्त्रांचा असा विश्वास आहे की हे स्थान विशेषतः प्रभावी आहे, कारण ते शनी पर्वतावरील निर्जन जंगलात वसलेले आहे. महाराष्ट्रातील सिंगणापूर शनी मंदिरातील प्रतिष्ठित शनिशिला देखील याच शनी पर्वतावरून घेण्यात आली आहे. त्रेतायुगात शनिदेव उपस्थित होते. शनिश्चरा येथील श्री शनिदेव मंदिर राजा विक्रमादित्यने बांधले होते असे मानले जाते. त्याचे नूतनीकरण सिंधिया राजकर्त्यांनी केले होते. संस्थानकालीन कागदपत्रांनुसार 1808मध्ये ग्वाल्हेरचे तत्कालीन महाराज दौलतराव सिंधिया यांनी मंदिराच्या व्यवस्थेसाठी इस्टेट स्थापन केली होती. तत्कालीन शासक जिवाजीराव सिंधिया यांनी 1945मध्ये इस्टेट जप्त केली आणि हे मंदिर ग्वाल्हेरच्या औकाफ बोर्ड ऑफ ट्रस्टीजच्या व्यवस्थापनाकडे सुपूर्द केले. तेव्हापासून या मंदिराचे व्यवस्थापन औकाफ बोर्डच्या व्यवस्थापनाखाली आहे. सध्या त्याचे व्यवस्थापन जिल्हा प्रशासन मुरैना करत आहे. महाबली हनुमानांनी शनिदेवाला येथे पाठवले होते. रावणाने इतर अनेक देवतांसह शनिदेवाला कैद केल्याचा उल्लेख प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो. जेव्हा hanuman लंका जाळण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा शनिदेवांनी हातवारे करून त्यांना मुक्त करण्याची विनंती केली, कारण ते रावणाचा नाश करण्यास मदत करतील. बजरंगबलीने जेव्हा शनिदेवांना रावणाच्या बंदिवासातून मुक्त केले तेव्हा त्यावेळी अशक्त झालेल्या शनिदेवांनी त्यांना आपली शक्ती परत मिळवण्यासाठी सुरक्षित जागा उपलब्ध करून देण्याची विनंती केली. शनिदेव म्हणाले, तुम्ही तर इतके बलशाली आहात की तुम्ही लंका जाळू शकता, तर मला इथून लांब फेकू शकता. जेव्हा हनुमानांनी त्यांना लंकेतून फेकले तेव्हा शनिदेव या भागात येऊन पडले आणि इथेच स्थापित झाले. तेव्हापासून हा परिसर शनिक्षेत्र या नावाने प्रसिद्ध झाला. प्रत्येक शनैश्चरी अमावस्येला देशभरातून भाविक शनिदेवांकडे आपल्या समस्या घेऊन दर्शनासाठी येतात. असे म्हणतात की लंका सोडताना शनिदेवांच्या तिरक्या डोळ्यांच्या हल्ल्याने हनुमानांनी सोन्याची लंका केवळ राखच केली नाही, तर रावणाचा त्याच्या कुळासह नाश करून शनिदेवांची जागा प्रस्थापित केली.
उल्का पडल्याच्या खुणा आजही आहेत. हनुमानांनी प्रक्षेपित केलेला शनिदेव जेव्हा इथे पडले तेव्हा तो उल्कासारखा होता. तेथे खडकाच्या रूपात शनिदेवांच्या उपस्थितीमुळे एक मोठा खड्डा तयार झाला, जसे उल्का पडल्यावर घडते. हा खड्डा आजही अस्तित्वात आहे. शनिदेवांच्या आगमनाने परिसर लोखंडी झाला होता. त्यावेळी शनिक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या भागात लोह खनिज मुबलक प्रमाणात आढळून आले. ग्वाल्हेरच्या आजूबाजूला लोखंडी धातुकर्म मोठ्या प्रमाणावर होत असल्याचे इतिहासात पुरावे आहेत. आजही भूगर्भात लोह खनिजाचे प्राबल्य आहे. तर मित्रांनो, आता बघूयात कष्टभंजन hanuman सारंगपूरचा इतिहास. गुजरातमधील भावनगरच्या सारंगपूर येथे हनुमानांचे एक अतिशय प्राचीन मंदिर आहे. त्याला कष्टभंजन hanuman म्हणून ओळखले जाते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात महिला रूपातील शनिदेव हनुमानांच्या पायाशी विराजमान आहेत. हनुमानांना स्त्रियांबद्दल विशेष आदर आणि सन्मान आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. अशा स्थितीत एक स्त्री त्यांच्या पाया पडणे आश्चर्यकारक आहे. पण हे एका पौराणिक कथेशी संबंधित आहे, ज्यामध्ये शनिदेवाला स्त्रीचे रूप धारण करून हनुमानांच्या चरणी का यावे लागले हे सांगितले आहे. प्रथम ही कथा समजून घेऊयात आणि मग जाणून घेऊ कष्टभंजन hanuman मंदिराविषयी. आपल्या धर्मग्रंथांमध्ये hanuman आणि शनिदेव यांच्याशी संबंधित अनेक घटना आहेत, ज्यात सांगितले आहे की हनुमानांनी शनिदेवाला वेळोवेळी कसे बरे केले. त्यातील एक प्रसंग आपण आत्ताच वरील कथेत पाहिला. आता आपण अजून एक घटना बघूयात. प्राचीन मान्यतेनुसार एकदा शनिदेवांचा प्रकोप खूप वाढला होता. शनिदेवांच्या प्रकोपामुळे सर्वसामान्यांना भयंकर त्रास सहन करावा लागत होता. अशा परिस्थितीत लोकांनी शनिदेवांचा राग शांत करण्यासाठी हनुमानांची प्रार्थना केली. बजरंगबली आपल्या भक्तांचे दुःख संकट दूर करण्यासाठी सदैव तत्पर असतात आणि त्यावेळी भक्तांची प्रार्थना ऐकून ते शनिदेवांवर क्रोधित झाले. जेव्हा शनिदेवांना कळले की hanuman आपल्यावर रागावले आहेत आणि त्यांच्याकडे लढण्यासाठी येत आहेत, तेव्हा ते खूप घाबरले. भयभीत झालेल्या शनिदेवांनी हनुमानांपासून वाचण्यासाठी स्त्रीचे रूप धारण केले. hanuman हे बाल ब्रह्मचारी होते. शनिदेवांना माहीत होते आणि ते स्त्रियांवर हात उचलणार नाहीत.
hanuman शनिदेवांच्या समोर पोहोचले. शनिदेव स्त्रीरूपात होते. तेव्हा शनिदेवांनी हनुमानांच्या पाया पडून माफी मागितली आणि शनिदेवांचा भक्तांवरचा कोप दूर झाला. तेव्हापासून हनुमानांच्या भक्तांवर शनिदेवांच्या वाईट नजरेचा प्रभाव पडत नाही. शनिदेवांपासून मुक्ती मिळावी यासाठी येथे मोठ्या संख्येने भाविक कष्टभंजन हनुमानाचे दर्शन घेण्यासाठी येतात. कष्टभंजन hanuman मंदिर, सारंगपूर. सारंगपूर येथील कष्टभंजन hanuman मंदिराची इमारत बरीच मोठी आहे. ते मंदिर किल्ल्यासारखे दिसते. मंदिराचे सौंदर्य आणि भव्यता पाहण्यासारखी आहे. कष्टभंजन hanuman सोन्याच्या सिंहासनावर विराजमान आहे आणि त्यांना महाराजाधिराज म्हणूनही ओळखले जाते. हनुमानांच्या मूर्तीभोवती माकडांची फौज दिसते. हे मंदिर अतिशय चमत्कारिक असून येथे येणाऱ्या भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर कुंडलीत शनिदोष असेल तर तोही कष्टभंजन हनुमानाच्या दर्शनाने दूर होतो. या मंदिरातील हनुमानांची मूर्ती अतिशय आकर्षक आहे. हनुमानांचे दैनिक थेट दर्शन मंदिराच्या स्वतःच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. आता आपण बघूयात शनिदेवांना तेल का वाहिले जाते. शनिदेवांची कृपा राहावी म्हणून दर शनिवारी शनिदेवांना तेल अर्पण करावे अशी प्राचीन मान्यता आहे. जे लोक असे करतात त्यांना साडेसाती चालू असताना शनिदेवांची कृपा प्राप्त होते. पण शनिदेवाला तेल का अर्पण केले जाते याविषयी आपल्या धर्मग्रंथात अनेक कथा आहेत. यातील सर्वात लोकप्रिय कथा रामायण काळ आणि हनुमानांशी संबंधित आहे. कथा पुढीलप्रमाणे आहे. शास्त्रानुसार रामायण काळात एकेकाळी शनीला आपल्या पराक्रमाचा आणि शौर्याचा अभिमान वाटला. त्यावेळी हनुमानांच्या पराक्रमाची आणि शौर्याची कीर्ती सर्वत्र पसरली होती. शनिदेवांना हनुमानांची माहिती मिळाल्यावर शनिदेव बजरंगबलीशी युद्ध करायला निघाले. hanuman एका शांत ठिकाणी आपल्या भगवान श्रीरामांच्या भक्तीत मग्न होऊन बसले होते. तेवढ्यात शनिदेव तेथे आले आणि त्यांनी बजरंगबलीला युद्धाचे आव्हान दिले. युद्धाची हाक ऐकून हनुमानांनी शनिदेवांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण शनिदेवांना ते मान्य झाले नाही आणि त्यांना युद्धाचे आमंत्रण देऊ लागले. शेवटी हनुमानही युद्धासाठी सज्ज झाले. दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. हनुमानांनी शनिदेवांचा पराभव केला. युद्धात हनुमानांनी केलेल्या हल्ल्यामुळे शनिदेवांना संपूर्ण शरीरात तीव्र वेदना होत होत्या. हा त्रास कमी करण्यासाठी हनुमानांनी शनिदेवांना तेल दिले. हे तेल लावता शनिदेवांच्या सर्व वेदना दूर झाल्या. तेव्हापासून शनिदेवांना तेल अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. जो कोणी शनिदेवांना तेल अर्पण करतो त्याच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात आणि आर्थिक समस्याही संपतात.
तर दुसऱ्या एका कथेनुसार जेव्हा देवांच्या सैन्याने सागर सेतूची निर्मिती केली तेव्हा राक्षसांना त्रास होऊ नये म्हणून त्याची काळजी घेण्याची जबाबदारी पवनसुत हनुमानावर सोपवण्यात आली. संध्याकाळी hanuman आपल्या आराध्य दैवत श्रीरामांच्या ध्यानात मग्न होते. तेव्हा सूर्यपुत्र शनिदेव आपला काळा कुरूप चेहरा करून रागाने म्हणाले, हे वानर, मी shani आहे. देवांमध्ये सर्वात शक्तिशाली आहे. मी ऐकले आहे की तू खूप बलवान आहेस. डोळे उघडा आणि माझ्याशी लढा. मला तुमच्याशी लढायचे आहे. यावर hanuman नम्रपणे म्हणाले, यावेळी मला माझ्या प्रभूचे स्मरण करायचे आहे. माझ्या पूजेत अडथळा आणू नका. तुम्ही माझे आदरणीय आहात. कृपया येथून निघून जा. हनुमानांनी समजावून देखील शनिदेव तेथेच थांबले व युद्धासाठी सज्ज झाले. तेव्हा हनुमानांनी त्यांना आपल्या शेपटीत गुंडाळण्यास सुरुवात केली. मग त्यांनी त्यांना घट्ट करण्यास सुरुवात केली आणि शक्ती लावूनही शनिदेवांना त्या बंधनातून मुक्त होता आले नाही आणि शनिदेव वेदनांनी व्याकुळ होऊ लागले. त्यानंतर हनुमानांनी सेतूला प्रदक्षिणा घातली आणि शनिदेवांचा अभिमान मोडण्यासाठी दगडावर शेपूट मारण्यास सुरुवात केली. त्यामुळे शनिदेवांच्या शरीरातून रक्तस्राव झाला. त्यामुळे त्यांचा त्रास वाढला. तेव्हा शनिदेवांनी बंधनातून मुक्त करण्यासाठी हनुमानांना प्रार्थना केली, मला माझ्या गुन्ह्याची शिक्षा मिळाली आहे. मी पुन्हा अशी चूक करणार नाही. त्यानंतर हनुमानांनी जखमेवर लावण्यासाठी जे तेल दिले ते तेल लावताच शनिदेवांच्या वेदना दूर झाल्या. त्याच दिवसापासून शनिदेवांना तेल अर्पण केले जाते, ज्यामुळे ते शांत होतात आणि त्यांना आनंद होतो. हनुमानांच्या कृपेने शनिदेवांची वेदना शांत झाली. म्हणूनच आजही हनुमानांच्या भक्तांवर शनिदेवांची विशेष कृपा असते. शनिदेवांना तेल अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवा. शनिदेवांच्या मूर्तीला तेल अर्पण करण्यापूर्वी तेलात तुमचा चेहरा अवश्य पहा. असे केल्याने शनिदेवांच्या दृष्टीपासून मुक्ती मिळते. पैशाशी संबंधित कामातील अडथळे दूर होतात आणि सुखसमृद्धी राहते. शनिदेवांवर तेल अर्पण करण्यासंबंधी वैज्ञानिक मान्यता. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या शरीराच्या सर्व भागांमध्ये वेगवेगळे ग्रह वास्तव्य करतात. म्हणजेच वेगवेगळ्या अवयवांसाठी जबाबदार ग्रह वेगवेगळे असतात. शनिदेव हा त्वचा, दात, कान, हाडे आणि गुडघे यांच्यासाठी जबाबदार ग्रह आहे. जर कुंडलीतील shani अशुभ असेल तर व्यक्तीला या अवयवांशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. शरीराच्या या अवयवांची विशेष काळजी घेण्यासाठी दर शनिवारी तेल मालिश करावी.
शनिदेवाला तेल अर्पण करणे म्हणजे शनिदेवांशी संबंधित अवयवांवरही तेल लावावे, जेणेकरून या अवयवांचे दुखण्यापासून संरक्षण करता येईल. मसाजसाठी मोहरीचे तेल वापरणे चांगले. आता आपण बघूयात 10 चमत्कारी शनी मंदिरे. भारतातील शनिदेव मंदिर. सनातन धर्मात शनिदेवांच्या पूजेला खूप महत्त्व आहे. न्यायदेवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शनिदेवांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. असे मानले जाते की शनिवारी शनी मंदिरात जाऊन विधीनुसार देवाची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. भारतातील शनिदेवांची अनेक प्रसिद्ध चमत्कारिक मंदिरे आहेत. असे म्हणतात की या मंदिरात देवाचे दर्शन घेतल्याने सर्व समस्या दूर होतात. चला तर मग जाणून घेऊया भारतातील 10 प्रसिद्ध चमत्कारी शनी मंदिराबद्दल. नंबर 1, shani Shingnapur. Shani Shingnapur मंदिर भारतातील प्रसिद्ध शनी मंदिरांमध्ये समाविष्ट आहे. हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात आहे. या गावात असे एकही घर नाही जिथे कोणीही त्याला कुलूप लावते, कारण असे म्हटले जाते की येथे शनिदेव स्वतः सर्वांचे रक्षण करतात. असेही मानले जाते की येथे शनिदेवांचे दर्शन केल्यानेच लोकांचे सर्व दोष दूर होतात. नंबर 2, शनिधाम मंदिर. संपूर्ण जगात शनिदेवांच्या सर्वात उंच मूर्तींसाठी प्रसिद्ध असलेले हे मंदिर नवी दिल्लीतील छत्रापूर रोडवर आहे. येथे शनिदेवांची नैसर्गिक मूर्ती देखील आहे, ज्याची मुख्यतः पूजा केली जाते. नंबर 3, शनी मंदिर. इंदोर येथील जुन्या भागात शनी मंदिर देशभरात खूप प्रसिद्ध आहे.
असलेले.
दूरदूरवरून भाविक येथे दर्शनासाठी येतात. या मंदिरात शनिदेवांना 16 वेळा शृंगार केला जातो. शनिदेव राजेशाही वस्त्रे परिधान करतात. शनिदेवांचे दर्शन घेतल्यानंतर शनिदेवांच्या दृष्टीपासून मुक्ती मिळावी यासाठी त्यांची प्रार्थना करणे आवश्यक आहे, असे सांगितले जाते. नंबर 4, शनिश्चरा मंदिर. नंबर 5, सारंगपूर कष्टभंजन hanuman मंदिर. हे आपण आत्ताच वरती पाहिले आहे. नंबर 6, यरदनूर शनी मंदिर. तेलंगणा राज्यातील मेदक जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात असलेल्या यरदनूर शनी मंदिरात भाविकांची सतत वर्दळ असते. येथे शनिदेवांची 20 फूट उंचीची मूर्ती आहे. नंबर 7, कोकिलावन धाम. हे मंदिर उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यात आहे. या मंदिरात स्वतः भगवान श्रीकृष्णांनी शनिदेवांचे दर्शन घेतल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीवर शनिदेवांची वाईट नजर असेल तर त्या व्यक्तीने येथे येऊन एकदा शनिदेवांचे दर्शन घेतले पाहिजे. तसेच दर्शनानंतर परिक्रमा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर 8, तिरुनलार शनीश्वर मंदिर.
पॉंडेचरीच्या कराईकल जिल्ह्यात स्थित हे शनी मंदिर नवग्रह मंदिरांपैकी एक म्हणून गणले जाते. नंबर 9, मंडपल्ली मंडेश्वरा स्वामी मंदिर. मंडपल्ली, आंध्र प्रदेश येथे स्थित हे मंदिर वर्षभर मोठ्या संख्येने भाविकांना आकर्षित करते. शनिदेवांच्या दर्शनासाठी दूरदूरवरून भाविक येत असतात. नंबर 10, बनेजे श्री शनी क्षेत्र. कर्नाटकातील उडपी येथे असलेल्या या मंदिरात शनिदेवांची 23 फूट उंचीची मूर्ती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. RD स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.